नागरिकांच्या विविध समस्यांचं निराकरण व्हावं यासाठी शासनातर्फे विविध आयोजनं करण्यात येतात. याच अंतर्गत लोकशाही दिन हा उपक्रम हाती घेण्यात आला. Kamptee तहसील कार्यालयात देखील लोकशाही दिन आयोजित करण्यात आला. यात नागरिकांना आपल्या समस्या थेट शासनासमोर मांडता आल्या.
शासनाच्या धोरणानुसार सोमवारी Kamptee तहसील इथं तालुकास्तरीय लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाही दिनाच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या समस्या थेट प्रशासनासमोर मांडण्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमात सर्व शासकीय विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. नागरिकांनी आपल्या तक्रारी आणि अडचणी लेखी स्वरूपात सादर करून त्यावर तक्रार असलेल्या संबंधित विभागाला याची माहिती सादर केली. त्या संदर्भात निराकरण लोकशाही दिवसाच्या माध्यमातून केलं गेलं. तर लोकशाही दिनाचं आयोजन प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार गणेश जगदळे यांच्यासह विविध विभागातील अधिकाऱ्यांनी केलं आहे.
लोकशाही दिनाचे मुख्य उद्देश काय असतं की त्यांचे जे काही विषय असतील किंवा जे काही निवेदन असतील तर ते आपण त्यांच्याकडनं पंधरा दिवसा अगोदर आपण अर्ज प्राप्त करून घेतलं जातं आणि ते अर्ज आल्यानंतर ज्या ज्या विभागात संबंधित असतील त्या विभागांना आपण त्यांचा स्वयंस्फूर्त अहवालासह त्या लोकशाही दिनात ठेवण्यास लेखी उत्तर देण्यास आपण त्या डिपार्टमेंटला सांगतोय, त्या विभागांना आपण सांगतोय. त्या अनुषंगाने लोकशाही दिनात जे काही अर्ज येतात त्याच्या जवळपास समोर जो काही लोकशाही दिन येणार म्हणजेच प्रत्येक महिन्याचा तिसरा सोमवार, त्या दिवशी आपण त्यांचे तक्रार किंवा निवेदन आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न या लोकशाही दिनात करत असतो.